चालू.
परभणी येथे मागील एक आठवड्यापासून ज्या पद्धतीने एका नराधमानं मनु मनुस्मृतीला मानणाऱ्या हरामखोर अवलादीने ज्या पद्धतीने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली, त्यानंतर त्याला माथेफिरू म्हणून परभणी पोलिसांनी आणि इथल्या मनुवादी प्रशासन व्यवस्थेने त्याला खतपाणी घातलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्यांचा परभणीतील आंबेडकरवादी समाजाचा संविधान मानणाऱ्या लोकांचा ज्या वेळेला रोष समोर आला तर त्यावेळेला त्याला जातीवादी स्वरूप देऊन ज्या पद्धतीने परभणी पोलिसांनी पर परभणी पोलीस प्रशासन आणि तिथले कलेक्टर आणि पी आय घोडबांड या सर्वांनी मिळून परभणीमधील आंबेडकरवादी सूर्यवंशी यांचा ज्या पद्धतीने पोलीस कस्टडीमध्ये निगरून खून केलेला आहे, तर त्यामुळे आज औरंगाबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे सर्व High Court of Bombay bench at औरंगाबादचे सर्व खंडपीठातील वकील मंडळी व आंबेडकरवादी संघटनांच्या माध्यमातून या पद्धतीचा आम्ही एक आंदोलन आणि रोष व्यक्त करत आहोत. परभणी पोलिसांना एखादं आंदोलन दडपण्याचा आणि विशेषतः जाणून बुजून नेहमीप्रमाणे आंबेडकरवादी समाजाचं आंदोलन त्यांच्या कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून आंबेडकरवाद्यांवर खोटे गुन्हे दाखल करून ज्या पद्धतीने दडपणा दडपण्यात येतं, मागच्या काळामध्ये जवखेडा असो, खैरलांजी असो, प्रत्येक ठिकाणी तुम्ही अशाच पद्धतीने केलेलं आहे, परंतु आदेश कायद्याने चालेल या पद्धतीने मी या अशा अशा पद्धतीचा तुम्हाला इशारा देतो. आणि एक वकील म्हणून परभणी पोलीस परभणी पोलीस प्रशासन, तिथला जबाबदार जो कोणी अधिकारी आहे, S P, D Y S P आणि त्याच्यानंतर तिथला जातीवादी पी आय घोडबांड याच्या कस्टडीमध्ये पॅन्थर आंबेडकरवादी सूर्यवंशी यांचा ज्या पद्धतीने निगरून खून झालेला आहे, या घटनेची सविस्तर S I T special investigation team करून चौकशी करावी. या घटनेमध्ये जे जे दोषी आरोपी आहेत त्यांना लगेच मागील इंडियन पिनल कोडनुसार तीनशे तीनशे दोन नुसार आणि भारतीय न्याय संहितेनुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करून तो घोडबांड पी आय आणि त्याचं सर्व पोलीस प्रशासन त्या पोलीस स्टेशनचं आणि तिथले जे डी वाय एस पी किंवा जे काही उच्चस्तरीय अधिकारी असतील ज्यांच्या आदेशाने अशा पद्धतीचं कुकर्म परभणी पोलिसांनी केलेलं आहे त्यांना तात्काळ अटक करावी. या आणि या घटनेचं स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम मार्फत इन्व्हेस्टिगेशन करून याची चार्जशीट लवकरात लवकर कोर्टामध्ये दाखल करून त्या हा प्रकार एका स्पेशल जज समोर चालवावा. माजी न्यायाधीशाची या एस आय टीचा अध्यक्ष म्हणून नियुक्ती करावी अशा पद्धतीचा इशारा, विनंती नाही इशारा आम्ही देतोय. ये नसता येणाऱ्या काळामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि महाराष्ट्र आणि देशातील सर्व वकील मंडळी आणि विद्रोही सर्व पॅन्थर आम्ही परभणी पोलिसांना जाब विचारायला येऊ असं या पद्धतीचा इशारा देतो. जय भीम, जय भारत.
दोन मिनिट. हां, स्टार्ट.
Namaste.
बोला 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 साहेब.
आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथील जो भीम सैनिक शहीद झालेला आहे सोमनाथ सूर्यवंशी याची जी संस्थात्मक खून झालेला आहे याचा, तर या खुनाच्या निदर्श निषेधार्थ आम्ही इथं आज जमलेलो आहोत. सर्वप्रथम मला असं सांगू वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात तिथली पोलीस यंत्रणा आणि न्यायव्यवस्था ही आमच्या अस्पृश्य लोकांना न्याय देऊ शकत नाही. याचं जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण द्यायचं जर झालं तर मी असं म्हणेल, ज्या कायदा व सुव्यवस्थेच्या नावाखाली परभणीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन झालं आणि आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की तिथला जो एफ आय आर आहे त्या एफ I आरमध्ये कोणताही गुन्हा हा दखलपात्र स्वरूपाचा नाही. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने अर्नेश कुमार या ऐतिहासिक खटल्यामध्ये जे निर्देश दिलेले आहेत ते पोलीस प्रशासनाकडून आणि परभणीच्या स्थानिक प्रशासनाकडून पाळले गेलेले नाही आहेत. कारण ज्या गुन्ह्यामध्ये सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे त्याच गुन्ह्यामध्ये कारणे देऊन तुम्हाला अटक करायची आहे. पण परिस्थिती जर पाहिली आपण तर आपल्या असं लक्षात येईल की परभणीमध्ये जो एफ आय आर झालेला आहे त्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न हा गुन्हा जो पूर्वी भारतीय दंडसंहितामध्ये होता तोच आता नव्याने जो बी एन एस मध्ये आलेला आहे तो दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त दोन वर्षाची शिक्षा आहे आणि सदरील गुन्हा हा दखलपात्र असताना देखील पोलीस प्रशासनाने त्या गुन्ह्यामध्ये येथील परभणी येथील भीमसैनिकांना अटक केलेला आहे. ही गोष्ट अर्थातच मान्य सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचे ते उल्लंघन आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा अवमान आहे असे आम्ही मानतो आणि त्या अटकेला इलिगल डिटेन्शन असे आम्ही जाहीर करतो. आणि सोबतच जर आपण पाहिलं तर कालची घटना जेव्हा तो सोमनाथ हिवाळे सूर्यवंशी वारला तेव्हा त्याच्या घरच्याला फोन करून पोलिसांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे, तुमचा मुलगा मयत झालेला आहे. तर या घटनेहून आपल्या असंही लक्षात येईल की जे सी आर पी सी एकतीस आणि नवीन बी एन एस एकतीस मध्ये जे अटकेची जी तरतूद होती त्या अटकेच्या तरतुदीप्रमाणे देखील पोलीस प्रशासनानं ज्या कायदा व सुव्यवस्थेच्या नावाखाली आमच्या भीमसैनिकांना अटक केलं त्या अटकेचा पंचनामा आणि अटकेची माहिती मयताच्या घर घरच्यास दिलेली नाही. सोबतच बी एन एसचं कलम त्रेपन्न आणि सी आर पी सीचं कलम त्रेपन्न मध्ये जर पाहिलं आपण तर आपल्या असं लक्षात येईल की मेडिकल होणं म्हणजे वैद्यकीय चाचणी होणं आरोपीची नितांत गरज असताना प्रत्येक चोवीस तासाला ती हो गरज असताना की आरोपीची मेडिकल चाचणी करण्यात आलेली नाही, म्हणजेच कलम एकतीस आणि त्रेपन्नचं कंप्लाय ज्या कायदा व सुव्यवस्थेच्या नावाखाली पोलीस प्रशासनानं आमच्या भीमसैनिकांना परभणीची अटक केलेली आहे, त्यांनी ते कंप्लाय केले नाही, म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो. आणि सोबतच आमची अशी मागणी आहे की कायद्याचा धाक दाखवून आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न दाखवून जर पोलीस प्रशासनच अशा प्रकारे इलिगल काम करत असेल तर यासाठी कोणाला दोषी ठरवा. एवढं बोलतो आणि थांबतो आणि परभणी पोलीस प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो, जाहीर निषेध. जय भीम, जय महाराष्ट्र.
हं, करा चालू.
आज महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाजाच्या विरोधामध्ये या सरकारच्या माध्यमातून एक अशी परिस्थिती निर्माण करण्यात आलेली आहे. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ ठेवलेलं संविधान जाणीवपूर्वक एका मनोवाद्याने त्याला फोडण्याचं काम केलं. भीमसैनिकांनी त्या मनोवाद्याला भीषण प्रकारे चोप देऊन त्याला नीट केले व पोलीसवाल्यांनी त्याला दवाखान्यात नेऊन त्याचं ट्रीटमेंट केलं. मात्र परभणी जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे व्हिडिओ आज व्हायरल होत आहेत त्या प्रकारे परभणी जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाने भीम सैनिकांना लाठ्या काठ्याने बेदम मारहाण करून आज अनेक भीम सैनिक दवाखान्यामध्ये पडलेले आहेत. नक्षलवाद्यासारखी, आतंकवाद्यासारखी कारवाई गोरगरिबांवरती करण्यात आलेली आहे. प्रथमतः परभणी पोलीस प्रशासनाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो व आंबेडकरवादी पॅन्थर सेनेच्या माध्यमातून हा परभणी पोलीस प्रशासनाला, परभणीचे जिल्हाधिकाऱ्याला हा इशारा आहे की तातडीने भीम सैनिकांवरती जे कॉम्बिंग ऑपरेशन थांबवलं थांबवलं म्हणतायत, मात्र परभणीमधून वेगळी माहिती येते की आज सुद्धा भीम सैनिकांना अटक करण्याचं काम पोलिसांच्या माध्यमातून चालू आहे. अशी माहिती सुद्धा आलेली आहे की जो पी आय त्या पोलीस स्टेशनला होता तोच पी आय भीमा कोरेगावच्या ठिकाणी सुद्धा कार्यरत होता. तोच पी आय नांदेड अक्षय भालेराव हत्याकांड प्रकरण त्या ठिकाणी सुद्धा कार्यरत होता आणि तोच पी आय नांदेडमध्ये सुद्धा गोरबान नावाचा पी I
त्यांचं नाव सांगा. आश Ashok Varma.
अशोक घोडवाड हा महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी याची पोस्टिंग होते त्या त्या ठिकाणी भीम सैनिकांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो. अशा पी एस आयचं निलंबन करून त्याला सस्पेंड करून त्याच्यावरती तीनशे दोनचा खटला दाखल करावा, असल्या प्रकारची भूमिका ही आंबेडकरवादी पॅन्थर सेनेची आहे आणि राहील. हा विषय आमच्यासाठी इथं संपलेला नाही, हा इथून चालू झालेला आहे. जोपर्यंत या जातीवाद्याला धडा शिकवला जाणार नाही, आंबेडकरवादी पॅन्थर सेना, आंबेडकरवादी पॅन्थर सेनेला मानणारे सर्व कार्यकर्ते शांत बसणार नाही. जय भीम.
सर्वप्रथम मी या भाजप सरकारचा जाहीर निषेध करतो. परभणी येथे घडलेली घटना निंदनीय आहे आणि पोलिसांनी जी भूमिका घेतली, पोलिसांच्या खाकीत व आर एस एसच्या खाक्या चड्डीत आम्हाला आता जास्त फरक दिसत नाहीये. कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जी मॉब लिंचिंग चालवलेली आहे दलित समाजावर पोलिसांनी, ती आता कुठेतरी थांबवली पाहिजे, अन्यथा पॅन्थर त्यांना जसं तसं उत्तर देण्यास सुरुवात करेल, हा इशारा आहे. आणि जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये आलेले तेव्हा तेव्हा आमच्या मुलांच्या अशा बळी गेलेला आहे, आमच्या समाजाचा खांडोळा झालेला आहे, ही शोकांतिका आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली शपथविधी ती दलितांच्या मड्यावर, दलितांच्या चितेवर घेतलेली शपथविधी आहे. त्यामुळे मी दलित आंबेडकरवादी पॅन्थर सेनेच्या वतीने भाजप सरकारचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये हा लढा आक्रमक होईल व तीव्र होईल व सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेपर्यंत आंबेडकरवादी पॅन्थर सेना रस्त्यावर लढा लढत राहील.